दापोली दाभोळ मार्गावर दापोली आणि जालगाव येथे खड्ड्यांचं साम्राज्य. सविस्तर वृत्त. दापोली दाभोळ हा मुख्य राज्यमार्ग आहे. या मार्गाची दुरावस्था अत्यंत दयनीय झाली असून दापोली येथील स्टेट बँकेसमोर मोठा खंदक निर्माण झाला आहे. येथे रस्ता खचला आहे आणि रिबीन लावून फक्त बंद करण्यातच धन्यता संबंधित विभागानं मानली आहे. त्याच पद्धतीने दापोलीहून जालगावकडे जात असताना जालगावच्या रस्त्याचीही चाळण अनेक ठिकाणी झालेली असून ग्रामपंचायत जालगावच्या समोरील रस्ताच हा खड्ड्यांनी ग्रस्त झाला आहे. त्यामुळे एकंदरीतच दापोली दाभोळ मार्गावर पहिल्या दोन किलोमीटरमध्येच अत्यंत दयनीय अशी अवस्था रस्त्याची झाली असून वाहनधारक आणि चालक पादचाऱ्यांना अतिशय त्रासाला सामोरं जावं लागत आहे. दापोली दाभोळ रस्त्याची झाली दुरावस्था, संबंधित विभागानं तातडीनं लक्ष देणं गरजेचं. नागरिक झाले हैराण. विशेष प्रतिनिधीसह Nivedita fast news, Dapoli.